नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्यांच्या प्रकारामध्ये मूळ संख्या हा घटक बघणार आहोत. मूळ संख्येमध्ये 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या कशा ओळखायच्या आणि मूळ संख्या किती आहेत, 1 ते 100 मध्ये मूळ संख्या किती आहेत, यावर जे आधारित प्रश्न असतात त्या प्रश्नांची उत्तरे सुद्धा आपण बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि कुठेही स्किप करायचं नाही आहे. आणि आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, <clears throat> सर्वात अगोदर आपण मूळ संख्या म्हणजे काय हे माहिती करून घेऊया. मूळ संख्या म्हणजे काय, तर एकहून मोठी अशी कोणतीही संख्या जिला एक आणि तीच संख्या या व्यतिरिक्त इतर विभाजक नसते अशा संख्या. आता यामध्ये एक जी संख्या आहे, एक ही मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही, ही गोष्ट आपण इथं लक्षात घेतली पाहिजे. आता 1 ते 100 पर्यंत किती मूळ संख्या आहे हे शोधायचं असेल तर त्याच्यासाठी एक छोटीशी ट्रिक दिलेली आहे किंवा याला आपण कोड म्हणू शकतो. ABCD चे आपण याला काय दिलेले आहेत, कोड दिलेले आहेत. जसं आपण इथे बघू शकता, A ला 1 म्हणू आपण, B ला 2, C ला 3 आणि D ला 4. म्हणजे A जिथं असेल तिथं किती, 1 काउंट करायचा, जिथे B आहे तिथं 2 काउंट करायचं, जिथं C आहे तिथं 3 काउंट करायचे आणि जिथं D आहे तिथं किती काउंट करायचे, 4 काउंट करायचे.
4,
तर पहा, सर्वात अगोदर प्रश्न काय आहे की 1 ते 10 पर्यंत किती मूळ संख्या आहे. मग 1 ते 10 चा कोड काय आहे, D. म्हणजे इथे किती संख्या आहेत, 4 मूळ संख्या आहेत.
4,
11 ते 20 मध्ये कोणता कोड दिलेला आहे आपण, D दिलेला आहे. म्हणजे इथे सुद्धा किती मूळ संख्या आहे, 4 मूळ संख्या आहे.
4,
त्यानंतर 21 ते 30, 21 ते 30 चा कोड काय आहे, बी.
2,
बी म्हणजे 2, म्हणजे 21 ते 30 मध्ये किती मूळ संख्या आहेत, 2 मूळ संख्या आहे.
2, 2,
त्यानंतर 31 ते 40 चा कोड आहे बी, म्हणजे परत इथे सुद्धा किती संख्या आहे, 2 मूळ संख्या आहे.
2,
40 ते 50 चा कोड काय आहे, सी. सी म्हणजे 3 म्हणतो आपण. मग 41 ते 50 मध्ये किती मूळ संख्या आहे, 3 मूळ संख्या आहे.
3,
त्यानंतर 51 ते 60 चा कोड आहे बी, म्हणजे इथे सुद्धा 2 मूळ संख्या आहे. परत इथे 2 मूळ संख्या, इथे 3. 81 ते 90 मध्ये 2 आणि 91 ते 100 मध्ये किती, 1.
2, 1,
ए म्हणजे किती, 1.
1.
इथपर्यंत समजलं. आता आपण काय करूया, 1 ते 10 मध्ये 4 मूळ संख्या आहे हे आपल्याला समजलं. 1 ते 10 मध्ये 4 मूळ संख्या आहे हे आपल्याला समजलेलं आहे. पण आता त्या कोणत्या संख्या आहे ते शोधू.
तर एक एक ही काय आहे? मूळ संख्या ही नाही आणि संयुक्त संख्या ही नाही, म्हणजे एक कटला. मग राहिले 2, नंतर 3, लिहून घेऊ आपण 2, 3, 5 आणि 7. आता ह्या संख्या कशा आहेत? या संख्याला 1 आणि या संख्या या व्यतिरिक्त इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही, म्हणून ह्या 1 ते 10 मधल्या 4 मूळ संख्या आहेत. त्यानंतर 11 ते 20 मध्ये किती मूळ संख्या आहेत? 4 मूळ संख्या आहेत. मग पहिली संख्या 11, 13, 17 आणि 16 मूळ संख्या आहे का बेटा?
13, 16, 9,
शेवटची मूळ संख्या 19.
19,
झाल्या 11 ते 20 मधल्या 4 मूळ संख्या. त्यानंतर 21 ते 30 मध्ये किती मूळ संख्या आहेत? 2.
21, 2, 23, 23, 29, 29,
मग 21 ला भाग जाते. हा, 23 आणि 29. Very good. 31 ते 40 मध्ये कोणत्या?
2, 31, 37, 37,
31 आणि 37. Very good. 41 ते 50 मध्ये 3 मूळ संख्या आहेत.
3,
कोणकोणत्या?
41, 43, 47,
एक एक सांगायचं. 41,
43, 47, 47,
43 आणि 47. Very good. त्यानंतर 51 ते 60 मध्ये किती मूळ संख्या आहेत?
53, 2,
हा, कोणती आहे मग पहिली?
53, 59,
53 आणि 59.
59,
53 आणि 59.
59,
61 आणि 70 मध्ये
61, 67, 67,
61 आणि 67. Very good. 71 ते 80 मध्ये
3, 3,
3 आहेत. कोणकोणत्या?
71, 73, 79, 79,
79. Very good. त्यानंतर 81 ते 90 मध्ये 2 आहेत.
2, 83, 89,
कोणकोणत्या? आणि 91 ते 100 मध्ये एकच आहे.
1, 97,
कोणती? 97. आता मला सांगा 1 ते 100 मध्ये किती मूळ संख्या झाल्या मग? हे 4 आणि हे 4, 8, 8 आणि 2 10, 10 आणि 2 12, 12 आणि 3 15, 15 आणि 2 17, 17 आणि 2 19 आणि 3
15, 15, 19, 22,
22, 22 आणि 2 24, 24 आणि 1 म्हणून 1 ते 100 मध्ये किती मूळ संख्या आहे?
24, 24, 25, 25,
25 मूळ संख्या आहे. हे लक्षात राहील ना तुम्हाला?
समजलं? मग मला सांगा आता, 1 ते 50 मध्ये किती मूळ संख्या आहेत? समजलं का तुम्हाला?
25.
1 ते 100 मध्ये 25 आहेत. 1 ते 50 मध्ये किती मूळ संख्या आहेत? 1 ते 50 मध्ये किती मूळ संख्या आहे?
15. 15.
हा
25. 15. 15.
करा ना. हे 8, 8 आणि 2,
मॅडम, 15.
15.
मॅडम, 15.
15.
हे बघा, 4 4 2 2 3, 15.
मॅडम, 15. मॅडम, 15. 15. 15. 15.
बरोबर आहे.
15.
या सगळ्या एवढ्यांचीच बेरीज करा ना. इथपर्यंत बेरीज करा. किती झाले?
15.
15. आहे सोपं? समजलं? अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया.